महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत सलग दुसऱ्या दिवशी बैठक सुरू आहे. विदर्भातल्या सहा जागांवर आज पुन्हा चर्चा होणार आहे अशी सूत्रांची माहिती मिळते. एकशे पंचाहत्तर ते दोनशे जागांवर महाविकास आघाडीचं एकमत झाल्याची माहिती आहे आणि याच आठवड्यात संपूर्ण जागा वाटप पूर्ण होईल अशी माहिती आता संजय राऊतांनी दिली. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत आज सलग दुसऱ्या दिवशी बैठक होते. विदर्भातल्या सहा जागांवर आज पुन्हा चर्चा होती.
पण अशा काही जागा जिथे दोन किंवा तीन पक्षाचा दावा असतो, तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते हे त्या लढण्यासाठी इच्छुक असतात, अशा वेळा आम्ही एकत्र बसून निर्णय घेतो. कालही बराच वेळा आम्ही बसलो, सहा सात तास बसलो आम्ही, आजही बसणार आहोत. पण मला असं वाटतं दसऱ्याच्या आत, त्या आधी खूप आम्ही हे जागा वाटपाचा निकाल लावलेला असतो. Thank you.
तर या बैठकीसंदर्भात आपण ताजे अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून. मनश्री, खरं तर आज सलग दुसऱ्या दिवशी ही बैठक होते. विदर्भातल्या सहा जागांवर आज पुन्हा चर्चा होणार आहे. नेमक्या कुठल्या कुठल्या जागांवर तिढा आहे आणि आज तो तिढा सुटेल का?
विदर्भातला तिढा सोडवणं हे आता महाविकास आघाडीसमोरचं लक्ष आहे आणि ते सर्वात आव्हानात्मक आहे.
हम्म.
याचं कारण असं आहे की विदर्भ हा आमचा बालेकिल्ला असा Congress ने दावा यापूर्वी सुद्धा केलेला आहे. विदर्भातल्या बारा ते तेरा जागा ज्यांवरती तिढा होता, कारण त्या ठिकाणी एक, दोन आणि तिन्ही पक्षांनी काही जागांवरती दावा केलेला होता. यापैकी मुख्यत्वे करून जर आपण जिल्हे बघितले तर नागपूर आहे, बुलढाणा आहे आणि वर्धा आहे. या तीन जिल्ह्यांमध्ये अशा काही जागा आहेत की ज्या जागांवरती Congress चे जर तो पारंपरिक गड असेल तर त्या ठिकाणी शिवसेनेने दावा केलेला आहे, म्हणजे ठाकरे गटाने दावा केलेला आहे, तर काही ठिकाणी राष्ट्रवादी Congress ने म्हणजे Sharad Pawar गटाने सुद्धा दावा केलेला आहे. त्याच्यामुळे आज विदर्भातल्या काही सहा जागांवरती चर्चा होण्याची शक्यता आहे. काल जर आपण बघितलं तर सलग सात ते आठ तास बैठक चाललेली होती महाविकास आघाडीची. यामध्ये काहीसे मतभेद झाल्याचं सुद्धा ऐकू येतंय. विशेषतः संजय राऊत आणि नाना पटोले यांच्यामध्ये विदर्भातल्या जागांवर वरून काही मतभेद झाल्याची माहिती आहे. मात्र हे मतभेद तात्काळ सोडवले सुद्धा गेले. विदर्भातल्या बारा ते तेरा जागांपैकी सहा जागांचा तिढा सोडवला गेला, मात्र उर्वरित ज्या जागा आहेत विदर्भातल्या त्याचा तिढा आज सोडवला जातो का हे बघणं महत्त्वाचं आहे. त्या पाठोपाठ mumbai तल्या जागांवरती सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म.
संजय राऊतांनी तर स्वतःहून स्पष्टपणे ही माहिती दिलेलीच आहे की दसऱ्यापर्यंतचं आम्हाला लक्ष आहे की जागा वाटप पूर्ण करून उमेदवारांची घोषणा करणं, हे तिन्ही पक्षांनी मिळून उमेदवारांची घोषणा करणं हे आमचं लक्ष आहे.
हम्म, हम्म. हम्म. नक्कीच मनश्री, त्यामुळे आजची बैठक कशा पद्धतीनं पार पडतं याकडे आपल्या सगळ्यांचंच लक्ष असणार आहे.
सोबतच अनिल देशमुखांनी सुद्धा झी चोवीस तासशी बोलताना ही माहिती दिली होती की पुढच्या तीन ते चार दिवसात.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.